ठीक आहे एखाद्या गोष्टीवरती आमचा काही वाद वादविवाद झाला असेल पण तो काही कायमस्वरूपी काय आम्ही बाळगून काय सोबत पुढे जाणार नाही वाद झाला आम्ही सोबत एकत्र बसून मिटवू आता आमच्या घरातलं आता घरातच राहू द्या आता नका तुम्ही विषय काढू आमची तर <laughs> इच्छा आहे मी तर पहिल्या दिवशी पण सांगितलं होतं रायगडचे पालकमंत्री समान्य आमचे भरत झाले पाहिजे शिवसेनेचा बाले किल्ला आहे शिवसेनेचा बाले किल्ला हा शिवसेनेकडेच असला पाहिजे

त्यांचं व्हिडिओ आम्ही देखील पाहिलं त्यांचं वाक्यच ते तसं होतं आणि म्हणून आता अंगाशी आल्याच्या नंतर मग काहीतरी कारण देत बसायचे खापर फोडायचा प्रयत्न करायचा त्यांनी केलेलं वक्तव्य अतिशय चुकीचं आहे माझ्यापेक्षा अनेक वर्षांनी सिनियर आहेत परंतु आज एक विरोधी पक्ष नेते म्हणून राहून राहून गेलेली व्यक्ती राज्यामधली त्यांनी अशा पद्धतीने वक्तव्य करणे अपेक्षित नव्हतं नाही बघा शेवटी मुंबईमध्ये ज्या पद्धतीने माननीय साहेबांच्या नेतृत्वाखाली शिवसेनेची वाटचाल पुढे जाते शेवटी हळूहळू सत्य प्रत्येकापर्यंत पोहचत आहे ना आणि हे सत्य जेव्हा शिवसेनेकांना कळतं की खरी शिवसेना म्हणजे आम्ही जे बोलतो म्हणजे खरी शिवसेना शिवसेना म्हणजे नक्की काय हिंदुत्वाचा विचार फक्त तोंडावर न ठेवता तो उरामध्ये दे देखील बाळगला पाहिजे आणि ते माननीय एकनाथ शिंदे साहेब करतायत आणि हे जेव्हा सत्य शेवटच्या शिवसैनिकांपर्यंत पोहोचतंय साहेबांची खरी भूमिका ही जेव्हा शिवसैनिकांपर्यंत पोहोचते त्यावेळेला सगळे आमच्यासोबत जोडले जात आहेत आणि म्हणून मागचं मागे ठेवून पुन्हा नव्याने सुरुवात करून आपल्या मुंबईमध्ये हिंदुत्वाचा भगवा झेंडा हा फडकला पाहिजे ह्यासाठी आम्ही सर्व मला विश्वास आहे की सर्व शिवसैनिक आम्ही सर्व एकत्र येऊ हो। आणि येणाऱ्या महानगरपालिकांच्या निवडणुकांमध्ये शिवसेनेचा भगवा झेंडा हा नक्कीच महानगरपालिकेवरती आम्ही भडको प्रश्न असा आहे की कदम आणि होते पाहायला सर्व काही नाही बघा माननीय माननीय रामदासभाई आणि माननीय नारायण राणे साहेबांनी त्यावेळेला जो संघर्ष झाला तो दोन पक्षामध्ये असला तो संघर्ष होता त्यावेळेला सामान्य राणेसाहेब शिवसेना सोडून गेले होते वंदने बाळासाहेबांचे त्यावेळेला आदेश असायचे आणि त्यावेळेला तो संघर्ष झाला परंतु त्या संघर्षाशी मला वाटतं माझा नितेश ना राणेंचं नातं जोडू नये तो स, तो काळ वेगळा होता तो संघर्ष वेगळा होता आज मी आणि नितेश दोघे आम्ही मित्र आहोत आम्ही दोघेही मंत्रिमंडळामध्ये आहोत ठीक आहे एखाद्या गोष्टीवरती आमचा काही वाद वादविवाद झाला असेल पण तो काही कायमस्वरूपी काय आम्ही बाळगून काय सोबत पुढे जर जाणार नाही वाद झाला आम्ही तो सोबत एकत्र बसून मिटवू आता आमच्या घरातलं भांडण आता घरातच राहू द्या आता नका तुम्ही विषय काढू